रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय ताकाची कढी. इथे मी ताक घेतलेले आहे. एकदम गावरान पद्धतीने अशी ताकाची कढी बनवतोय आज आपण. इथे मी कढीसाठी मसाला काढून घेतले बघा, आलं लसूण आणि हिरवी मिरची. आपण हे मिक्सरमध्ये एकत्र बारीक करून घेणार आहोत. इथे बघा मी आलं लसूण बारीक करून घेतले, आपण ते काढून घेऊया एका डिशमध्ये. इथे मिक्सरचं भांडं घेतलंय मी, त्याच्यामध्ये आपण ताक घालून घेऊया. इथे आपण दही घेतले, त्याच दह्याच्या भांड्यामध्ये थोडंसं बेसन घालून घेऊया. इथे मी बेसन घेतलंय, ते घालून घेऊया. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत, म्हणजे पटकन बारीक होतं ते, हलवायची गरज नाही पडत, केवर पण हलवीत बसावं नाही लागत असं. इथे बघा मी दही फिरून घेतलंय, बेसन आणि ताक फिरून घेतले इथे मी मिक्सरला. तर चला आता आपण फोडणीला टाकून देऊया. इथे बघा आपण पातेला ठेवून घेतलंय आणि तेल पण टाकलं, तेल गरम झालंय, जिरे मोहरी घालून घेऊया. जिरे मोहरी चांगली तडतडली. आपण आता इथं मिरची करून घेतली, आलं लसूण आणि हिरवी मिरची ती टाकून घेऊया. जिरे मोहरी चांगली तडतडून झाली आणि आपली मिरची पण चांगली परतून झालेली आहे. तर आपण त्याच्यामध्ये आता घालूया हळद आणि थोडासा हिंग घालूया. हळद घालूया, थोडासा हिंग घालूया. आणि इथे मी घेतले कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली बारीक चिरून. मला कढीपत्ता खूप आवडतो कढीमध्ये, आपण तो घालून घेऊया. कढीपत्त्यानी आणि कोथिंबीरनी कढी खूप छान होते. हे चांगलं परतलं, आता आपण त्याच्यात कढी घालून घेऊया. आपण हे ताकाचं मिश्रण घालूया, त्याच्यात पाणी घालून घेऊया. इथे कढीमध्ये मी एक तांब्या पाणी घालून घेतलंय. आता आपण त्याच्यात मीठ घालून घेऊया. व्हिडिओ कुठून बघताय कुठून नाही नक्की मला कळवा. माझी तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटते कशी नाही ते पण कळवा, कुठून बघता ते पण कळवा.
आणि नवीन जर असेल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. खेड्यातल्या खेड्यातून कसं बनवते कसं नाही तेही कळेल. तर चला आता याला मीठ वगैरे घालून घेऊया. इथे मी कढीत टाकायला घेतलंय मीठ आणि थोडासा गूळ घेतलाय, तो घालून घेऊया. तुम्हाला गूळ पाहिजे असेल तर घाला, नसेल पाहिजे तर नाही घातलं तरी चालेल, तसं काही नाही. पण मला गूळ आवडतो कढीमध्ये, छान लागते कढी. आणि कढी काय अशी लई वेळ अशी उकळली आणि फुटली असं काही होत नाही. माझ्याकडून कढी कधीच फुटत नाही किंवा अशा ठेसऱ्या ठेसऱ्या होत नाही. माझ्याकडून कढी कधी पण छानच होते. तुमच्याकडून जर कढी फुटत असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, तुम्ही काय काय मिस्टेक करता काय काय नाही, मी तुम्हाला सांगून देईन. आता कढीला एक मोठी उकळी घेऊया आपण. आपल्याला कढी उकळलेली बघा छान अशी मस्त आणि फुटली नाही काही नाही आणि फुटत पण नाही. तर मी एका डिशमध्ये काढून दाखवते तुम्हाला. बघा, हे बघा, अजिबात कढी फुटली नाही काही नाही, खूप छान झाली. आणि कढी बनवताना एक मोठी उकळी घ्यायची असते कढीला, जास्त वेळेस उकळून नाही द्यायची, म्हणजे मग कढी फुटत नाही आणि घट्ट पण खूप छान झाली. तुम्हाला जर एवढी घट्ट नसन लागत तर तुम्ही बेसन पीठ कमी वापरा, म्हणजे मग घट्ट होणार नाही. तर आपण आता गॅस बंद करूया. तुम्हाला मी डबल दाखवते. हे बघा, अजिबात कढी फुटलेली वगैरे काही नाही, एकदम छान अशी कढी झालेली आहे, बघू शकताय. आता कढीसोबत बनवूया ज्वारीची भाकरी, भात. तुम्हाला कशाबरोबर खायची, चपातीबरोबर, चपातीसोबत पण छान लागते, बाजरीच्या भाकरीबरोबर छान लागते आणि ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा छान लागते. तर इथे बघा किती छान कढी झालेली आहे, अजिबात फुटलेली नाही काही नाही, एकदम मस्त झालेली आहे. तर हे बघा, याच्यात पण असे काही ठिसऱ्या वगैरे काही दिसत नाही, खूप छान झालेली आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला आजची कशी वाटली कशी नाही नक्की मला कमेंट करून कळवा. आणि आजच्यासाठी धन्यवाद.